आज आपण खूप छान असे भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या तीन कथा पाहणार आहोत विष्णू आणि शिव यांच्याबद्दल पुराणातील तीन मनोरंजक कथा आहेत जेव्हा विष्णू शिवाचे घर बळकावतो जेव्हा विष्णूने शिवाला वाचवले आणि शेवटी विष्णूची शिवाप्रती हृदयस्पर्शी भक्ती पहिली कथा भ शिवा आणि विष्णू बद्रीनाथाची दंतकथा बद्रीनाथ विषयी एक दंतकथा आहे इथे शिव आणि पार्वती राहिले होते हे हिमालयात सुमारे दहा हजार फूट उंचीवर एक भव्य ठिकाण आहे एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात पूर्ण वेळ तुम्ही फक्त अधिशेषावर पडलेले असतात आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त तुम्ही तुम्ही पृथ्वी पृथ्वीवरील इतर जीवांसाठी आदर्श उदाहरण नाही आहात सृष्टीतील इतर जीवांसाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केलं पाहिजे ह्या टीकेतून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णूखाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले त्यांना बद्रीनाथ सापडले एक सुंदर असे घर ज्यात सर्व काही होते त्यांना हवे होते तसेच त्याची साधना करण्यासाठी उत्तम जागा त्यांना तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले पण नंतर त्यांना कळाले की हे तर शिवाचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःचा देखील गळा कापून टाकेल खूपच भयंकर माणूस तर विष्णूने एक लहान मुलाचे रूप घेतले आणि घरासमोर बसला शिवाने पार्वती जे फिरायला गेले होते घरी परत आले तेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्यात घरासमोर एक लहान बाळ रडत होते ह्या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घ्यावे असे तिला वाटत होते शिवाने तिला अडवले आणि म्हणाले त्या मुलाला हात लावू नकोस त्यावर पार्वतीने प्रत्युत्तर दिले किती कठोर आहात तुम्ही तुम्ही असे कसे म्हणू शकता शिवा म्हणाले हे चांगले मूल नाही हे आपल्या दारी स्वतःहून कसे आले आजूबाजूला कोणीच नाही बर्फातमध्ये त्यांच्या आई वडिलाच्या पायाचे ठके नाहीत हे मूल नाही, नाही। पण पार्वती म्हणाली ते काही नाही माझ्यातली आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही आणि ती मुलाला घरात घेऊन गेली ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते शिवाकडे आनंदाने पाहत होते शिवाला याचे परिणाम माहीत होते पण तो म्हणाला पाहूया काय होते ते पार्वतीने मुलाचे सांत्वन केले आणि त्याला खाऊ घातले त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरण पाण्याच्या झऱ्यावर आंघोळीला गेली जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना ते दारातून बंद दिसले पार्वती हैरान झाली दरवाजा कोणी बंद केला शिव म्हणाला मी तुला सांगितले होते मुलाला उचलू नकोस तू म मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून घेतले पार्वती म्हणाली आता आपण काय करायचे शिवाकडे दोन पर्याय होते एक म्हणजे त्याच्या समोरील सर्व काही जाळून टाकायचे दुसरा म्हणजे दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे तर तो म्हणाला चल दुसरीकडे कुठेतरी जाऊ कारण हे तुझे प्रिय मूल आहे मी त्याला हात लावू शकत नाही अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्याच देशात परदेशी बनले ते आजूबाजूच्या परिसरात फिरले राहण्यासाठी आदर्श जागेच्या शोधात आणि शेवटी केदारनाथामध्ये स्थायिक झाले तुम्ही विचाराल त्याला हे माहीत नव्हते का तुम्हाला खूप गोष्टी माहीत असतात पण तरीही तुम्ही त्या होऊ देत दुसरी कथा जेव्हा विष्णू शिवाला वाचवतो योग पुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीला शिवाची असीम करुनेचा आणि लहान मुलासारख्या प्रतिसादीचे वर्णन करतात एकदा एक असुर एक होता ज्याचे नाव होते गजेंद्र गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळवले की जेव्हा तो बोलवेल तेव्हा शिव त्यांच्यासोबत असेल गजेंद्र त्याच्या जीवनातील प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवतच आहे हे पाहिल्यानंतर नारद मुदी तिन्ही लोकात संचार करणारे सर्वात खोडकर ऋषी त्यांनी गजेंद्राची खोडकी खोडी केली त्यांनी गजेंद्राला सांगितले तू शिवाला सारखे काय बोलवत आहेस तो तो तुझ्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत आहेत तू त्याला तुझ्या आतमध्ये प्रवेश करून आणि तिथेच थांबायला का सांगत नाहीस जेणेकरून तो सदैव तुझ्यासोबत राहील गजेंद्राला ही कल्पना चांगली वाटली आणि त्याप्रमाणे त्याने शिवाची आराधना चालू केली तेव्हा शिव त्यावर प्रसन्न झाला तो म्हणाला तू माझ्या आतमध्ये राहिले पाहिजे तू इतर कुठेही गेले नाही पाहिजे शिव लहान मुलासारख्या भोळेपणामुळे गजेंद्राच्या आत लिंगाच्या रूपात गेला आणि तिथेच थांबला पुष्कळ वेळानंतर संपूर्ण विश्वाला शिवाची आठवण यायला लागली कोणालाच माहीत नव्हते तो कोठे आहे सगळे देव आणि गण शिवाला शोधू लागले खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळले नाही की तो कोठे आहे ते या समस्येचे समाधान सोडण्यासाठी विष्णूकडे गेले विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले तो रगजंद्रामध्ये आहे नंतर देवांनी विचारले की त्याला गजेंद्रातून बाहेर कसे काढायचे कारण गजेंद्र शिवाला त्याच्या आत सामावून अमर झाला होता नेहमीप्रमाणे विष्णूला एक योग्य युक्ती सुचली सगळे देव शिवाच्या भक्तांचा वेश घालून गजेंद्राच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागले गजेंद्र शिवाचा मोठा भक्त असल्याने त्याने ह्या लोकांना राजसभेत येण्यासाठी गाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले देवाचा हा समूह जे शिवाच्या भक्तासारखे तयार झाले होते मोटया मोटया ते खूप मोठ्या भावाने मोठ्या भक्तीने शिवाकडे साठी गाऊ लागले आणि आराधना करू लागले आणि नाचू लागले शिव जो गोजेंद्राच्या आत बसलेला होता स्वतःला थांबू शकला नाही आणि त्याला त्यांना प्रतिसाद द्यावा लागला त्याने गोजिंद्राचे तुकडे केले आणि त्यांच्या आतून बाहेर आला तिसरी कथा विष्णूची शिवासाठी भक्ती शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे देव आणि असुर सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी सर्वासा सर्वांसाठी ते पूजनीय होते विष्णू स्वतः त्यांची आराधना करायचा एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाचा भक्त होता याचे वर्णन आहे एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल तो कमळाच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सात कमळ सापडले एक कमी होते तो आला आणि सर्व शिवांच्या ठेवले त्याचे डोळे ओढले नाही त्याने हास्य केले कारण एक कमी आहे तेव्हा विष्णू म्हणाले मी कमल नयन म्हणून पण ओळखला जातो म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव माझे डोळे कमळाच्या फुला इतकेच सुंदर आहेत तर मी माझा एक डोळा अर्पण करेन आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला अशा प्रकारच्या अर्पणेने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले अशाच नवनवीन आणि युनिक स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा थँक्यू